एका भयानक विमान अपघाताने अहमदाबाद हादरलं. सर्व काही जळून खाक झालं. पण या राखेच्या ढिगाऱ्यातून एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली आहे, भगवदगीता, जी पूर्णपणे सुरक्षित आढळली आहे. नेमका हा चमत्कार घडला कसा, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय एस प्राईम न्यूज. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. अहमदाबादमधील या विमान अपघाताने सर्वांनाच धक्का बसलाय. रात्रभर मदत आणि बचाव पथक मलबा हटवत होते. विमानाचं लोखंड वितळलं, आजूबाजूचे पशुपक्षीही जळून खाक झाले. तापमान तब्बल एक हजार अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं होतं. पण या भयंकर परिस्थितीत एक गोष्ट मात्र आश्चर्यकारकरित्या सापडली आहे, ती म्हणजे भगवदगीता. ही गीता राखेच्या ढिगाऱ्यातून पूर्णपणे सुरक्षित मिळाली. तिचे एकही पान जळालेलं नव्हतं, तसेच त्यावर कोणताही डाग पडलेला नव्हता. व्हायरल व्हिडिओमध्ये एक बचाव कर्मचारी गीतेची पाने उलटवून दाखवताना दिसून येतोय. ही घटना पाहून सर्वजण थक्क झालेले आहेत. जिथे लोखंड देखील वितळलं तिथे कागदाची गीता कशी सुरक्षित राहिली, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या एका कर्मचाऱ्याने सांगितलं की मी गेल्या आठ वर्षांपासून आपत्तींमध्ये काम करतोय, पण असा अपघात कधी पाहिला नाही. विमानाच्या इंधन टाकीचा स्फोट होताच आग भडकली. तापमान इतकं वाढलं की पी पी ई किट घालूनही काम करणं कठीण झालेलं होतं. सर्वत्र मलबा आणि राख पसरलेली होती. पण या सगळ्यामध्ये भगवदगीता सापडली. ती पाहून आम्ही अवाक झालो. बचाव कार्यादरम्यान कर्मचाऱ्यांना अनेक अडचणी आल्या. धूर, उष्णता आणि मलबा यामुळे त्यांचे काम खूपच कठीण झालेले होते. तरीही त्यांनी हार न मानता रात्रभर प्रयत्न केले. हा अपघात आणि त्यातून सापडलेली भगवदगीता यामुळे अनेकांच्या मनात आस्था आणि विश्वास हा अधिक दृढ झालेला आहे. ही घटना खरंच विचार करायला लावणारी आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की मांडा आणि अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.